डाळिंबशेतीच्या यथोचित संगोपनासाठी कृषी विभागामार्फत शेतीशाळेचे आयोजन. बागलाण तालुका हा डाळिंब फळशेतीसाठी अग्रेसर असून येथील शेती अधिक आधुनिक व शेतकरी अधिक समृद्ध व्हावेत या उद्देशाने सहाय्यक कृषी अधिकारी श्रीमती एस एस मोरे यांच्या अधीना उपक्रमातून आदर्श शेतकरी ज्ञानेश्वर जाधव यांच्या शेतावर शेतीशाळेचे आयोजन करण्यात आले. कौतिकपाडे येथे दिनांक सव्वीस रोजी झालेल्या या शेतीशाळेत डाळिंब पीक व्यवस्थापन, पीक लागवडीपूर्व तयारी, सुधारित वाणांची निवड, शास्त्रशुद्ध लागवड, हवामानाचा अभ्यास, लागवडीनंतरचे धोके व पीक विमा योजना, मृदा तपासणी व त्याचे फायदे अशा महत्त्वाच्या विषयांवर सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. व्हॉट्सॲप संलग्न शेतकऱ्यांसाठी आयोजित या उपक्रमामुळे बदलत्या हवामानाचा सामना करत शेतकऱ्यांना अधिक प्रगतशील बनवण्यास मदत होणार असून शेतकऱ्यांनी कृषी विभाग व सहाय्यक कृषी अधिकारी श्रीमती मोरे यांच्या कार्याचे कौतुक केले. या शेतीशाळेसाठी परिसरातील शेतकऱ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. कार्यक्रमादरम्यान तालुका कृषी अधिकारी एन आर महाले, मंडळाधिकारी व्ही डी हाळीच, उपकृषी अधिकारी आर व्ही बोरुडे यांनी मार्गदर्शन केले. सांघिक खेळ, चर्चा व विचारविनिमय अशा मनोरंजक पद्धती वापरून शेतीशाळेचे स्वरूप लोकाभिमुख करण्यात आले. यावेळी सहाय्यक कृषी अधिकारी श्रीमती अर्चला पाटील, श्रीमती सोनाली पाटील आदी मान्यवरांची उपस्थिती होती. उलगुलान न्यूजसाठी पुंजाराम खांडवी, कळवण.